अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हालोंडी तालुका हातकणंगले येथे शेतजमिनीच्या वहिवाट रस्त्याच्या कारणावरून दोन गटामध्ये हाणामारी होऊन तिघे जण जखमी झाले असून अमोल गुंडा पाटील व संदीप शिवगोंडा पाटील यांनी परस्परांविरुद्ध शिरोली पोलिसात गुन्हा दाखल केला असून सामायिक वहिवाट रस्त्यांची न्यायालयामध्ये वाद सुरू असताना हा वाद उफाळून आला. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की अमोल पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हालोंडी तालुका हातकणंगले येथील गट नंबर 638 सामायिक क्षेत्रातून शेतात जाणाऱ्या वाटेवर नंदकुमार शिवगोंडा पाटील याने पाणी सोडल्याने पाणी वाटेवर का सोडले आहे असे विचारण्यास गेल्याने पाटील याने आम्हाला कोर्टाचा आदेश मान्य नाही, आम्ही पाणी सोडणारच, तुला काय करायचे ते कर, तुझ्या बापाचा रस्ता नाही असे म्हणत अमोल पाटील याला शिवीगाळ करत असताना अमोलचा भाऊ व पुतण्या तिथे येऊन नंदकुमार यास समजावून सांगत असताना त्यावेळेस धनपाल भाऊ पाटील, नंदकुमार शिवगोंडा पाटील, ऋतिक नंदकुमार पाटील, तन्मय नंदकुमार पाटील, अशोक अण्णा पाटील, बाळगोंडा भाऊ पाटील, राजकुमार बाळगोंडा पाटील, सदीप शिवगोंडा पाटील, प्रशांत धनपाल पाटील, रोहन सुकुमार पाटील, अभिजित अशोक पाटील, भाऊसो शिवगोंडा पाटील, राजवर्धन शिवगोंडा पाटील, माणिक बापू लिगाडे, अभिषेक माणिक लिगाडे, जीनगोडा शिवगोडा पाटील यांनी भाऊ संतोष व पुतण्या अनिकेत पाटील यांना शिवीगाळ करत एकाला पण जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत नंदकुमार पाटील याने हातात असलेल्या विळ्याने अमोलच्या तोंडावर मारून जखमी केले, तर संदीप शिवगोंडा पाटील याने हातातील फावड्याने पुतण्या अनिकेत याच्या तोंडास मारले व जखमी केले. या वादात संतोष पाटील याच्या गळ्यातील 3.5 तोळे वजनाची सोन्याची चेन पडली असल्याच्या फिर्यादीमध्ये सांगितले. तर संदीप शिवगोंडा पाटील याने दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की गट नंबर 638 सामायिक क्षेत्राचे वहिवाटी रस्त्यावरून अमोल गुंडा पाटील, संतोष पाटील व त्याचे वडील गुंडा शिवगोंडा पाटील यांनी हा रस्ता वहिवाटीचा असून पाणी सोडण्यासाठी नाही असे म्हणून मला शिवीगाळ करू लागले, म्हणून मी त्यांना शिवीगाळ करू नको असे सांगत असताना त्याने मला थांब तुला आता बघतोच असे म्हणून अमोल याने मोबाईलवरून आमच्या गावातील सुकुमार घुमाई, सचिन सुकुमार घुमाई, बाळासा घुमाई, धन्यकुमार घुमाई, महावीर पाटील सोनुरे, अभिनव अनंतकुमार देसाई, रोहित अरविंद कांबळे, अनिकेत सातगोंडा पाटील, सातगोंडा पाटील बोलावून यांनी आम्हाला शिवीगाळ केली. त्यावेळी अमोल पाटील रागाने जाऊन गुऱ्हाळावर लावलेला ट्रॅक्टर घेऊन येत मी पाणी पाजत असलेल्या पाटामधून घेऊन आला. मी त्याला आमच्या ऊसाचे नुकसान होत आहे, तू ट्रॅक्टर बाहेर काढ असे सांगत असताना त्याने तू मला कोण सांगणारा असे म्हणून परत शिवीगाळ केली व मी आता तुम्हाला सोडत नाही असे जोरात ओरडत असताना आमचे भांडण सोडवण्यासाठी नंदकुमार पाटील, हर्षवर्धन पाटील, राजवर्धन पाटील, भाऊसाव पाटील असे आले व त्यांना देखील शिवीगाळ करून धमकी दिली आहे असे आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. दोन्ही गटाच्या एकूण 28 जणांवर शिरोली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.